तर राजकारणामध्ये कोणीही कोणाचा शत्रू नसतो असं विधान दरेकरांनी केलंय. फडणवीस आणि Uddhav Thackeray यांच्या भेटीवेळी दरेकर त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यावेळी दरेकरांना आधी बाहेर काढा असं Uddhav Thackeray म्हणाले, तर तुम्ही एकत्र जाणार असाल तर मी बाहेर जातो असं दरेकर म्हणाले आणि त्यावेळी काय घडलं ते आपण दरेकर यांच्या तोंडूनच ऐकूया.
लिफ्टमध्ये मी शिरत असताना सन्माननीय देवेंद्रजी आणि उद्धवजी हेही त्या ठिकाणी लिफ्टमध्ये आले. मिलिंद नार्वेकरही सोबत होते आणि त्यावेळेला कोणीतरी असं सांगितलं की आपण दोघं एकत्रित आहात बरं वाटतं. तर उद्धवजी म्हणाले की ह्याला पहिलं बाहेर काढा. तर मी बोललो तुमचं अजून समाधान झालं नाही, बोललो माझी बाहेर जायची तयारी आहे, होत आहे का एकत्र? बोलता तसं करा. तर त्यानंतर थोडासा हास्य विनोद झाला, आम्ही लिफ्टमधनं बाहेर आलो, पण उद्धवजी विरोधी दिशेला गेले, आम्ही सत्तेच्या दिशेला गेलो. म्हणजे त्यांची मानसिकता विरोधी पक्षातच राहायची आहे, सत्तेच्या दिशेला ते आले नाहीत. त्याच्यामुळे आमच्या दोघांचे दोन वेगळे मार्ग लिफ्टमधनं आल्यानंतर त्या ठिकाणी दिसून आले.
Zee 24 taas.